जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो मित्रांनो, नुकतेच आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिस्बन या शहराची चावी देऊन सन्मानित करण्यात आले. तर लिस्बन हे शहर कोणत्या देशाची राजधानी आहे हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच लिस्बन ही पोर्तुगाल या देशाची राजधानी आहे. मॅपमध्ये पहा, पोर्तुगाल हा देश येथे स्थित असून पोर्तुगालची राजधानी लिस्बन आहे व आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या पोर्तुगालच्या दौऱ्यावर गेले आहेत. मित्रांनो, आता भारत आणि पोर्तुगाल यांच्या राजनैतिक संबंधांना पन्नास वर्षे पूर्ण झाले असून यानिमित्तच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पोर्तुगाल देशाच्या दौऱ्यावर गेले आहेत आणि सत्तावीस वर्षानंतर प्रथमच आपल्या राष्ट्रपतींनी पोर्तुगालला भेट दिली. पोर्तुगाल देशाच्या भेटीनंतर राष्ट्रपती मुर्मू या स्लोवाकिया या देशाला सुद्धा भेट देणार असून या देशाला एकोणतीस वर्षानंतर आपले राष्ट्रपती भेट देत आहेत. आता इथे पोर्तुगाल देशाचा उल्लेख आलाच आहे, तर तुम्हाला या संबंधित हे माहित आहे का, भारतात वसाहत स्थापन करणारा पहिला युरोपियन देश कोणता होता? तर पोर्तुगाल हाच भारतात वसाहत स्थापन करणारा पहिला युरोपियन देश होता. चौदाशे अठ्ठ्याण्णव साली पोर्तुगीज वास्को दा गामा हे कालिकत बंदरात उतरले आणि तेव्हापासून भारताचा इतिहास बदलण्यास सुरुवात झाली. भारतातील पहिला पोर्तुगीज गव्हर्नर कोण असं जर विचारलं तर फ्रान्सिस्को डी अल्मेडा हा भारतातील पहिला पोर्तुगीज गव्हर्नर असून पोर्तुगीजांनी गोवा कधी जिंकले तर पंधराशे दहा साली विजापूरच्या आदिलशहाकडून पोर्तुगीजाचा दुसरा भारतीय गव्हर्नर आल्बुकर्कने हे गोवा जिंकून घेतलं होतं. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा, प्रधानमंत्री मुद्रा योजनेला दहा वर्षे पूर्ण झाले तर ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? तर ही जी प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे ही आठ एप्रिल दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली व यंदा आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या योजनेने आपले दहा वर्षे पूर्ण केले आहेत. या योजनेचा या दहा वर्षात बावन्न कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला असून या लाभार्थ्यांमध्ये सर्वाधिक अडुसष्ट टक्के महिला आहेत आणि तसेच या योजनेचा एकावन्न टक्के अनुसूचित जाती आणि जमातींनी लाभ घेतला आहे. या योजनेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या योजनेअंतर्गत सूक्ष्म आणि लघु व्यावसायिकांना गॅरंटीशिवाय आर्थिक मदत पुरवली जाते. या योजनेत पहिल्या तीनच श्रेणी होत्या, यात अजून एक श्रेणी जोडण्यात आली असून आता यात चार श्रेणी आहेत. त्या कोणकोणत्या? तर या योजनेअंतर्गत शिशु श्रेणीमध्ये पन्नास हजार रुपयापर्यंतचं कर्ज देण्यात येतं, किशोर श्रेणीमध्ये पन्नास हजार ते पाच लाख रुपये, तरुणमध्ये पाच लाख ते दहा लाख रुपये व आता अलीकडेच यात तरुण प्लस ही नवी श्रेणी तयार करण्यात आली असून या श्रेणीअंतर्गत दहा लाख ते वीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज देण्यात येतं. बरं, या योजनेअंतर्गत सर्वाधिक लोन मिळवणारं राज्य कोणतं आहे? तर यात सर्वाधिक लोन मिळवणारं राज्य तामिळनाडू असून दुसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेश, तिसऱ्यावर कर्नाटक, चौथ्यावर पश्चिम बंगाल, पाचव्यावर बिहार, तर सहाव्या क्रमांकावर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. लक्षात ठेवा, आपलं महाराष्ट्र प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत लोन मिळवण्यात सहाव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा काही योजना आणि उपक्रमांना दहा वर्षे पूर्ण झाले, ते कोणते हे सुद्धा लक्षात ठेवा. यामध्ये मन की बात या उपक्रमाला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दहा वर्षे पूर्ण झाले. मेक इन इंडिया या उपक्रमाला पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस तर स्वच्छ भारत अभियानाला दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दहा वर्षे पूर्ण झाली होती. येणाऱ्या एक्झाममध्ये यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला कधी मंजुरी दिली? आता ही डेट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. एक्झाममध्ये अशा डेट विचारण्यात येतात, तर लक्षात ठेवा. आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी दिली. बरं, हे विधेयक लोकसभेत कधी मंजूर झालं? तर दोन एप्रिल रोजी किरण रिजिजू यांनी हे विधेयक लोकसभेत मांडलं होतं व हे विधेयक लोकसभेत तीन एप्रिल रोजी मंजूर झालं. तीन एप्रिल रोजी या विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विरोधात दोनशे बत्तीस मते पडली. हे विधेयक राज्यसभेत कधी मंजूर झालं असं जर विचारलं तर चार एप्रिल रोजी हे विधेयक राज्यसभेत मंजूर झालं व राज्यसभेत या विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस तर विरोधात पंच्याण्णव मते पडली. आणि हे जे विधेयक आहे याला काय नाव देण्यात आलं तर उमेद म्हणजेच Unified Management Empowerment Efficiency and Development असे या विधेयकाला नाव देण्यात आलं. या विधेयकातील काही महत्त्वाच्या तरतुदी सांगायच्या झाल्या तर या विधेयकानुसार वक्फ बोर्डांमध्ये आता मुस्लिमेतर प्रतिनिधींचा सुद्धा समावेश असून या वक्फ बोर्डात दोन महिलांचा समावेश देखील असणार आहे. यातून कलम चाळीस सुद्धा काढून टाकण्यात आला असून आदिवासींच्या जमिनींचे संरक्षण करण्यासाठी पाचव्या आणि सहाव्या अनुसूचीतील कक्षेत येणाऱ्या जमिनींवर वक्फ स्थापन करण्यास स्पष्टपणे बंदी घातली आहे. या वक्फ ट्रिब्युनलची रचना तीन सदस्यीय असणार आहे व या ट्रिब्युनलच्या निर्णयाविरोधात नव्वद दिवसांच्या आत उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. आणि या विधेयकात स्पष्टपणे असं नमूद करण्यात आलं आहे की सरकारच्या मालकीची जमीन ही वक्फ असू शकत नाही. पुढील प्रश्न पहा, एकशे पन्नासव्या इंटर पार्लमेंटरी युनियन असेंब्लीचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या इंटर पार्लमेंटरी युनियन असेंब्लीचं आयोजन उझबेकिस्तान या देशामध्ये करण्यात आलं होतं. उझबेकिस्तानमध्ये कोठे? तर उझबेकिस्तानची राजधानी ताशकंद येथे ही बैठक पार पडली असून या बैठकीला भारतातर्फे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी संबोधित केलं. या बैठकीचा विषय काय होता? तर वसुधैव कुटुंबकम असा या बैठकीचा विषय होता. या इंटर पार्लमेंटरी युनियनविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना अठराशे एकोणनव्वदमध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे स्थित आहे व याचे एकशे ऐंशी देश सदस्य आहेत. आणि या इंटर पार्लमेंटरी युनियनच्या वर्षातून दोन बैठका आयोजित होतात. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने U N F C C C अंतर्गत एक नवीन ग्लोबल क्लायमेट ॲक्शन कौन्सिल स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवला? तर मित्रांनो, हे ग्लोबल क्लायमेट ॲक्शन कौन्सिल स्थापन करण्याचा प्रस्ताव ब्राझील या देशानं ठेवला आहे. मित्रांनो, सध्या U N F C C C अंतर्गत जागतिक हवामानासाठी बैठका होतात, निर्णय घेण्यात येतात, पण या निर्णयाची अंमलबजावणी खूपच धीम्या गतीने होते. यासाठी आता ब्राझीलने जागतिक हवामान कृतींना गती देण्यासाठी अशी कौन्सिल स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये U N F C C सीची कोप थर्टी बैठक ब्राझील देशामध्ये पार पडणार असून त्यासाठीच ब्राझीलने याआधीच हा प्रस्ताव ठेवला. या U N F C C सीचं फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. U N F C C C म्हणजे United Nations Framework Convention on Climate Change असे याचं पूर्ण स्वरूप असून हा करार कधी करण्यात आला तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हा करार करण्यात आला. तर या कराराची अंमलबजावणी एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाली. आपल्याला एक्झाममध्ये असं विचारण्यात येतं की या U N F C C कराराची अंमलबजावणी कधी करण्यात आली तर एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये याची अंमलबजावणी करण्यात आली. सध्या याचे एकशे अठ्ठ्याण्णव देश सदस्य आहेत आणि याचं उद्दिष्ट काय आहे तर हवामान बदल नियंत्रित करणे व ग्रीन हाऊस गॅसेसचे उत्सर्जन कमी करणे हे या U N F C C सीचं उद्दिष्ट आहे. या अंतर्गत करण्यात आलेले तीन मुख्य करार कोणते तर एकोणीसशे सत्त्याण्णवचा क्योटो प्रोटोकॉल, दोन हजार पंधरामधील पॅरिस ॲग्रीमेंट, तर दोन हजार एकवीस सालचा ग्लासगो पॅक्ट हे या अंतर्गत करण्यात आलेले तीन मुख्य करार आहेत. आता हा प्रश्न पहा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नवे सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच मरियम अलेक्झांडर बेबी यांची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नवे सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आली व ते या पक्षाचे सहावे सरचिटणीस आहेत. त्यांच्या आधीचे पाचवे सरचिटणीस सीताराम येचुरी होते. त्यांचं निधन सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाल्यानंतर या पदावर पूर्णकालिक सरचिटणीसाची नियुक्ती करण्यात आली नव्हती. आता शेवटी ही निवड सुद्धा करण्यात आली आहे. मित्रांनो, बेबी यांच्याविषयी नोट करून घ्या. ते एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राज्यसभेवर निवडून गेले होते व दोन हजार सहा ते दोन हजार सोळा पर्यंत ते कुंडारा मतदारसंघातून दोनदा केरळ विधानसभेवर निवडून गेले व त्यांनी दोन हजार सहा ते दोन हजार अकरा पर्यंत केरळ या राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून देखील कार्य केलेलं आहे. बरं, या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कधी करण्यात आली तर एकोणीसशे चौसष्ट मध्ये या पक्षाची स्थापना करण्यात आली. पुढील प्रश्न, आता नुकतेच पद्मश्री विजेता राम सहाय पांडे यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या लोकनृत्याशी संबंधित होते हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच राम सहाय पांडे हे राई या लोकनृत्याशी संबंधित होते. त्यांना पद्मश्री या पुरस्काराने कधी सन्मानित करण्यात आलं? तर दोन हजार बावीसमध्ये त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, न्यायिक सहकार्यासाठी भारतीय सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासोबत करार केला? तर आता न्यायिक सहकार्यासाठी भारतीय सर्वोच्च न्यायालयाने नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयासोबत एक करार केला आहे. हा जो करार आहे या करारावर नेपाळचे सरन्यायाधीश प्रकाश मानसिंग राऊत आणि भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या फॉर्म्युला वन जपानी ग्रँड प्रिक्स स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या फॉर्म्युला वन जपानी ग्रँड प्रिक्स स्पर्धेचं विजेतेपद हे मॅक्स वर्स्टापेन यांनी पटकावलं आहे. मॅक्स वर्स्टापेन यांनी सलग चौथ्या वर्षी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आणि त्यांचं एकूण कितवं विजेतेपद होतं? तर त्यांचं हे एकूण चौसष्टावं विजेतेपद होतं. मित्रांनो, याआधी ऑस्ट्रेलिया ग्रँड प्रिक्स आणि चीन ग्रँड प्रिक्स या स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. यापैकी ऑस्ट्रेलिया ग्रँड प्रिक्स स्पर्धेचं विजेतेपद लँडो नॉरिस तर चीनी ग्रँड प्रिक्स स्पर्धेचं विजेतेपद ऑस्कर पियास्त्री यांनी पटकावलं आहे. आणि मॅक्स वर्स्टापेन यांचं या सीझनमधील हे पहिलंच विजेतेपद आहे. बरं, आता कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की मॅक्स वर्स्टापेन हे कोणत्या संघाचे ड्रायव्हर आहेत. ठीक आहे, आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा पूर्ण करणारे पहिले भारतीय फलंदाज कोण ठरले आहेत? तर आता टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करण्याचा विक्रम करणारे पहिले भारतीय फलंदाज हे विराट कोहली आहेत. बरं, टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर क्रिस गेल यांच्या नावावर असून त्यांनी टी ट्वेंटीमध्ये साडे चौदा हजार धावा केल्या आहेत. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा हा प्रश्न होता. अलीकडेच उद्घाटन करण्यात आलेला भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री ब्रिज कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच हा ब्रिज तामिळनाडू या राज्यात स्थित असून पंतप्रधान मोदी यांनी नुकतंच या ब्रिजचं उद्घाटन केलं आहे. या ब्रिजची एकूण लांबी दोन पॉईंट झिरो आठ किलोमीटर इतकी असून हा ब्रिज रामेश्वरमधील पंबन बेटाला मंडपमशी जोडतो. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.